समर्थ, जय श्रीराम. ही दिंडी मागील 17 वर्षापासून श्री स्वामी समर्थ मंदिर, कला मंदिर इथून निघते आणि ही देगाव या ठिकाणी याचं विसर्जन होते. आणि आम्ही सर्व आमचे मित्रमंडळ, मॉर्निंग वॉक ग्रुप हे सर्व आम्ही इथं दरवर्षी आम्ही फराळाचं वाटप करतो. या फराळाच्या वाटपानिमित्त हे एकजुटतेपणाचा जो आनंद भेटतो आणि विठ्ठल रुक्माई जो आम्हाला भरघोस आशीर्वाद देते, याच्यावर आम्ही विठ्ठल रुक्माईचे शतशतश नमन करून आमचा सर्व ग्रुप याच्यासाठी खूप खूप आनंदी असतो. याची आतुरतेने आम्ही दरवर्षी वाट पाहतो. जवळपास 700 ते 1000 भाविक मंडळ या दिंडीमध्ये हमेशा सहभागी असतात. दरवर्षी याच्यामध्ये वाढच होते, कमी काही होत नाही. हे आपलं सनातन धर्माची ताकद आहे, हे सगळ्यांनी जाणून घेतलेलंच आहे. आम्ही दरवर्षी असं कुठलाही उपक्रम सोडत नाही. जसं आपण आता विठ्ठल रुक्माईचं आषाढी एकादशी असो, सर रामनवमी असो, हनुमान जयंती असो, असा कुठलाही आपल्या सनातनामध्ये जो काही आपला सण असतो, याला कुठल्याही पद्धतीने आम्ही चांगल्या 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 पद्धतीने आम्ही साजरा करायचा प्रयत्न करतो.